आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
मध्ये होत असलेल्या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराची चौकशी, नगरपालिकेमध्ये गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी. पंकज भैया तुम आगे बढ़ो, पंकज भैया तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. विटा नगरपालिकेमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी. नगरपालिका आपल्या हक्काची, नगरपालिका आपल्या हक्काची. नगरपालिकेमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी. नगरपालिकेमधील कर्मचारी आणि अधिकारी वर्ग यांची चौकशी.
करावी. आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला. तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे माझी की तुम्ही विट्यात सर्व प्रभागात जावा, तिथं बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे. हा पुरस्कार मिळणे विट्याच्या बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाणीत मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
गणेशला आपण जो कार्यादेश आहे तो कार्यादेश मागच्या वर्षी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिलेला होता. आपण ज्या वेळेला एखादी निविदा काढतो त्या निविदा काढत असताना आपण त्याची पहिल्यांदा एस्टिमेट तयार करतो. एस्टिमेट तयार केल्यानंतर त्याची तांत्रिक मान्यता घेतो. तांत्रिक मान्यता झाल्यानंतर सक्षम प्राधिकरणाकडनं आपण त्याची प्रशासकीय मान्यता घेतो. त्याच्यानंतर आपण निविदा काढतो. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर आपण कार्यादेश देतो. या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहोत. आपल्याला काय आहे की आपला जो आपलं जी निविदा आहे ती निविदेचं आपल्या कामाचं ज्यावेळेला आपण मान्यता घेत असतो त्यावेळेला वाहतुकीचा खर्च जो आहे तो खर्च पकडणं गर त्या ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करणं गरजेचं होतं. तांत्रिक मान्यतेच्या वेळेला आपण जे कॅल्क्युलेशन केलेलं होतं, एस्टिमेट केलेलं होतं, त्याच्यामध्ये ती बाब जी आहे ती बाब पकडली गेलेली नव्हती. त्यामुळं आपल्याला कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनं तुम्ही जर बघितलं असेल तर आमच्याकडे चार ते पाच महिने आप आपल्याला आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की अशा अशा पद्धतीनं आम्हाला तो ते जे आहे ते बिल मिळावं. आम्ही या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की तो जो पॉईंट आहे सं वाहतुकीचा तो पॉईंट आपण पकडला नसल्या कारणानं आपल्याला ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामधली एक गोष्ट आपल्याला सांगतो की आपल्याला जी प्रशासकीय मान्यता आहे ती केंद्र शासनानं आपल्याला जी रँक आलेली होती त्याच्यामुळं आपल्याला जी बक्षीस रक्कम मिळालेली आहे त्या बक्षीस रक्कमेमधनं आपण ती प्रशासकीय मान्यता घेतलेली. ती जी प्रशासकीय मान्यता आहे ती राज्य शासनाची आपण घेतलेली असते.
आपण जो डिझेलचं जे बिल अदायगी करतो, ती डिझेलची जी बिल अदायगी आहे ती आपण नगरपालिका फंडमधनं करतो. नगरपालिका फंडमधनं कुठलाही कुठलीही बिल अदायगी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला त्याचा ठराव करावा लागतो. ठराव झाल्यानंतर आपल्याला आपण बिल अदायगी करण्यासाठी आपण प्राधिकृत केलेलं असतं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करतो. मग तशा पद्धतीनं केलेलं आहे. आता दुसरा गोष्ट अशी की ह्याच्या आधी आपण कधीही बिल दिलेलं नव्हतं किंवा ह्या ज्या गोष्टी त्या महत्त्वाच्या आहेत. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे, माझं संपून की ह्याच्या आधी आपण ही जी बिल काय आहे ती बिल आपण दिलेली नव्हती.
बोलू का?
आपल्याला ज्यावेळेला डिमांड केले ते डिमांड आपण ॲसर्टन केली आणि ॲसर्टन केल्यानंतर आपण दिली. आपलं आता काय म्हणतो ते अजून एक दोन पॉईंट आहेत ते मग सांगू. मनुष्यबळाच्या बद्दलचा एक विषय होता. मनुष्यबळाच्या विषयाबद्दल एक सांगतो मी आपल्याला. आपले जी काही जसं मगाशी मी सांगितलं की आपली सगळी प्रोसिजर आपण करतो, तांत्रिक मान्यता घेतो, प्रशासकीय मान्यता घेतो, या सगळ्या गोष्टी करतो. आपल्या आपली जी काही निविदा आहे ती निविदा ही मॅन्डेजवरती डिपेंड आहे, म्हणजे मॅन्डेजवरती आहे म्हणजे म्हणजे मनुष्यबळ दिनवरती आहे. म्हणजे काय की बाबा दिलेल्या कामाचं जे व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूम कंप्लीट होणं त्या दिवसासाठी गरजेचं आहे. रस्त्याचं झाडणकाम होणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या वेळेला काय असतं की रस्त्याचं दिलेला बाबा युनिट जो काही रस्त्याचा आहे तो रस्त्यात ती रस्ता एक व्यक्ती पूर्ण दिवसभर झाडेल, ती तोच रस्ता दोन व्यक्ती अर्धा अर्धा दिवस झाडेल, अशा पद्धतीनं या गोष्टी होतात. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कधीतरी आपल्याला असं वाटतं की बाबा काही कमी आहे किंवा काही कमी जास्त आहे, तर त्या सगळ्या गोष्टींची आपण तपासणी करतो. ते त्यांच्याकडनं ज्यावेळेला बिल येतं त्यावेळेला आपण ह्या सर्व गोष्टी तपासणी करतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांची जी बिल आहे ती बिल अदायगी केलेलं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा आपण बघतो. आपण जर बघितलं असेल की पर्टिक्युलरली आता स्वच्छ सर्वेक्षणच्या वेळेला टीम आलेली असते, गार्बेज फ्री सिटी आणि ओडीएफसाठी सुद्धा वेगवेगळ्या टीम्स आलेल्या असतात. त्यावेळेला सुद्धा आपण अतिरिक्त मनुष्यबळ जे आहे ते सुद्धा आपण त्याच्यावर डिप्लॉय करतो आणि त्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टी तपासून बिल अदायगी जी आहे ती केलेली असते. तिसरा जो मुद्दा होता वाहनाच्या संदर्भामध्ये जे होते, आपलं म्हणणं जे आहे ते बरोबर आहे की आपल्याकडच्या ज्या काही घंटागाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यानंतर गार्बेज कॉम्पॅक्टर आहेत, या गोष्टी आपण दिलेल्या असतात आणि त्याचं भाडं वगैरे जे आहे तो जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा आम्ही काय करतोय की ते ह्याच्या आधी आता अजून ही जी निविदा आहे ती निविदा चालू आहे, निविदा अजून काही आपल्याला संपलेली नाही. जरी ज्यावेळेला निविदा संपते त्यावेळेला आपल्याला त्याच्याकडच्या जी सुरक्षा अनामत रक्कम आहे ती सुद्धा आपल्याकडे असते. आपण जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्ही आधी जी काही बिल अदायगी केलेली आहे ती सगळी सगळ्या गोष्टीची आम्ही तपासणी करू. त्याच्यामध्ये जर का आमच्याकडनं एखादी बिल देण्यासाठी जर राहिलं असेल किंवा ह्या सर्व जर गोष्टी झालेल्या असतील, कमी जास्त झालेल्या असेल, त्याची आम्ही तपासणी करू आणि आता पुढचं बिल असेल किंवा त्याच्या पुढचं जे बिल असेल त्या बिलाच्या वेळेला आम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं करतो. अशा पद्धतीनं आम्ही ह्याचा प्रांत प्रांत साहेबांकडनं आम्हाला पत्र, आपल्या निवेदनाचं पत्र आलेलं आहे, त्याचा आम्ही एक सविस्तर अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला एक एक सात ते किंवा दहा दिवसांची आम्हाला मुदत द्या, ते अहवाल आम्ही प्रांत सरांना पाठवतो, त्याची परत आपल्याला सुद्धा देतो की आम्ही तुम्ही जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या काही अनुषंगाने आम्ही कारवाई केलेली आहे, तशा पद्धतीनं आपल्याला देतो.
आमची विनंती आहे, आता एक सतरा तारखेला आपला कार्यक्रम सुद्धा आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत, तर आमची विनंती अशी आहे, आपण जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आम्ही आमच्या लक्षामध्ये घेतलेले आहेत. आम्ही आपल्याला लेखी सुद्धा देतोय, त्याचा सविस्तर रिपोर्ट सुद्धा आम्ही तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर मग आपण ही मागणी हे करून आपण हे जे ठिय्या आंदोलन आहे ते जरा मागे घ्यावं अशी आमची विनंती.
मी इस्लामपूर, तासगाव, आष्टा या नगरपालिकेत चौकशी केली, तिथे कुठे डिझेल दिलं जात नाही त्या नगरपालिकेत.
हम्म. हम्म.
तिथं पण ठीक आहेत की त्यांना इथं कसं काय तुम्ही दिलं?
हम्म. मी आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की एक गोष्ट लक्षात,
मी आता साहेब मी सगळ्यांना काल फोन केला, इस्लामपुरात केला, आष्टा केला, तासगाव केला. महाराष्ट्रात कोणत्याही नगरपालिकेला डिझेल दिलं जात नाही. अख्ख्या महाराष्ट्रात म्हणतो मी, पत्रकार साहेबांना विनंती आहे माझ्या, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे डिझेल दिलं जात नाही. विटा नगरपालिकेत मग काय चालू आहे?
मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मी मगाशी म्हणलं की एक दहा दिवसामध्ये आम्ही याचा सविस्तर रिपोर्ट देतो, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो.
नाही नाही साहेब, आहे साहेब, तुम्ही तो ठराव केला रद्द करून ते वसूल केले पाहिजे पैसे, अशी आमची विनंती आहे.
आपल्या ही जी गोष्ट आहे ना, मी आपल्याला एक गोष्ट निश्चितपूर्वक सांगतो की आपण सगळ्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी मागणी ज्या वेळेला झाली, लगेच मागणी झाली आणि दुसऱ्या दिवशी आपण दिलं असं नाही. आपल्याला कमीत कमी चार पाच महिने आपल्याला मागणी होत होती, त्या मागणी आम्ही असर्टन केली, आम्ही तपासणी केली.
आहे पण साहेब ते काय पण मागणी करतील की आता तुम्ही हा
मी तुम्हाला तेच म्हणतोय, मला ते सांगायचं आहे, तीन चार महिने आपल्याला मागणी केली, मागणी व्हेरिफिकेशन केलं, असर्टन केल्यानंतर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
दुसरा मुद्दा आहे, घंटागाडी तेरा आहेत, तिथे खाली ट्रॅक्टर तुम्ही बिल बसून तुमचे ट्रॅक्टर दिले त्यात ऐका की साहेब, गार्बेज आहे, न शासनाची वस्तू आहे त्या, तुम्ही त्याच्या भाडं घेतलं पाहिजे त्यांच्याकडे.
मी हां हां मी आपल्याला तेच एक गोष्ट सांगतो.
तर ऑगस्ट ठेका दिला, आता कमीत कमी ठेका त्या संपत दोन महिन्यात, तुम्ही त्यांचं कधी पैसे कट करणार त्यांचं?
हां हम्म. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मगाशी मी वाहनाच्या संदर्भामध्ये सुद्धा हा जो मुद्दा आहे तो मुद्दा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.